रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एकत्र करा आणि त्याची वेगळीच स्वादिष्ट करी तयार करा. शिळा भात उरला तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात तयार करा. शिळ्या पोळींचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी शिळी पोळी कुस्करण्यासाठी ती मिक्सरमध्ये बारीक करा. तूप कढवताना उरलेल्या बेरीचा वापर शेंगदाण्याच्या लाडवामध्ये करा. दिवाळीला उरलेला चकली, शेव आणि चिवड्यांचा पुनर्वापर करण्यासाठी ते मिक्सरमधून काढा आणि त्यामध्ये कांदा, कोथिंबीर घालून मस्त थालीपीठ बनवा. रात्री उरलेले पदार्थ खराब होऊ नयेत म्हणून फ्रीजमध्ये ठेवा. पास्ता अथवा भातासारखे पदार्थ उरले तर ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाता येतात. बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात. डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्यांचे पीठ मळताना त्यात टाका, पराठे अधिक स्वादिष्ट, पौष्टिक बनतील. पोळ्याचे कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ, थेपल्यांचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या, पराठे अगदी मऊ होतात. स्वयंपाकघर म्हटलं की अनेक साठवणीचे पदार्थ असतात. उन्हाळ्यात पावसाआधी पापड, कुरडया, मसाले असे साठवणीचे पदार्थ आपण तयार करतो. शिवाय वर्षभरासाठी मसाले, सुकामेवा, धान्यही साठवून ठेवतो. यासाठी खास टिप. आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी ती बनवताना थोडं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. वाटणाचा मसाला जास्त काळ टिकण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा. साठवणीच्या डब्यात वरून थोडं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवा. कोथिंबीर आणि हिरव्या पालेभाज्या जास्त काळ टिकण्यासाठी नीट निवडून कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. साखरेत लवंग टाकल्यास तिला मुंग्या लागत नाहीत. मिरची जास्त काळ टिकण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तिचे देठ काढून ठेवा. सुकं खोबरं फ्रीजमध्ये अथवा तांदळाच्या डब्यात ठेवलं तर खराब होत नाही. फ्रेंड्स, असे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.